केंद्र सरकारने जीएसटीचा पर्सेंटेज कमी केलं. ज्या वस्तूंना 28% जीएसटी लागत होता ते 5 टक्क्यावर आणलं. ज्यांना 18% जीएसटी लागत होता ते सुद्धा कमी केला गेला. जीवनावश्यक वस्तूवरचा जीएसटी कमी केला, आता सगळं स्वस्त झालं. सरकार जाहिरात करतंय, सरकार जाहिराती करण्यात प्रचंड मशगूल आहे. jhumlebazi करण्यात सरकारचा हात कुणीच धरू शकत नाही. अरे पण जनतेला मूर्खात कशाला काढताय, चिवत्यात कशाला काढताय? अजून सुद्धा आता दिवाळी आली, प्रधानमंत्री महोदयांनी मुंबईमध्ये आले, सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या, पण दिवाळी साजरी करायला त्यांना जे जीवनावश्यक वस्तू लागतात त्यांच्या किमती नाही कमी झाल्या, वस्तू तशाच आहेत. म्हणजे आजही खाण्याचं जे सूर्यफुलाचं तेल असेल, शेंगदाणा तेल असेल किंवा सोयाबीनचं तेल असेल, यांचे भाव तसेच आहेत, कमी नाही झाले. किराणा माल जर कमी झालेला नसेल तर प्रधानमंत्रीजी तुमच्या शुभेच्छाचं करायचं काय? आणि दररोज जाहिराती आहे टीव्हीवर की आता गाडी स्वस्त झाली, आता इन्शुरन्स स्वस्त झाला. अरे ज्याच्यासाठी सकाळपासून संध्याकाळपर्यंत, झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माणूस जगण्यासाठी संघर्ष करतो, त्या जीवनावश्यक वस्तू नाही कमी झाल्या. मग तुम्ही थातूर मातूर जाहिराती देऊन लोकांना मूर्खात कशाला काढताय? बांधवांनो, हे मी खोटं नाही बोलत. तुमच्या जवळच्या होलसेल किराणा मालाच्या दुकानात जा, तुमच्या जवळ जे जे जनरल स्टोअर्स असेल तिथं जा, बघा सगळ्या वस्तूच्या किमती कमी होणं अपेक्षित आहे. मग ते कॉस्मेटिक असेल, किराणा असेल किंवा इतर धान्य आणि सगळ्या फर्निचर, इतर सगळ्या वस्तू कमी नाही झालेल्या. म्हणजे जर तेल वाढलं असेल तर हॉटेलचं सगळं त्या ठिकाणी जे काही खाद्यपदार्थ आपण खातो त्यांची महागाई वाढवून ठेवली. मग आता जीएसटी जर कमी झाला असेल मग हॉटेलचे रेट कमी झाले पाहिजेत. मग किराणा कमी झालाय म्हणजे इतर त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या गोष्टी कमी झाल्या पाहिजेत. पेट्रोल डिझेल जीएसटीच्या कक्षात आणा म्हणून ओरडत होतो, केलं नाही. आज कित्येक वर्ष झालं 100च्या खाली पेट्रोल यायला तयार नाही, डिझेल यायला तयार नाही किंवा सीएनजी सुद्धा 50च्या आत यायला तयार नाही. म्हणजे सरकार अजूनही लूटच करतंय, कशाला jhumlebazi करताय? याच सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार, मी Santosh Shinde. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. jhumlebazi करणारे केंद्रातले आणि राज्यातले खोटं बोलणारे, तुमच्या खिशावर दरोडा टाकणाऱ्या लोकांपासून सावध राहा आणि या माध्यमातून लोकांना जागृत करण्याचं काम करतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून मी पक्षद्वेष अजिबात माझा नाही, कुठल्याही नेत्याच्या विरोधात मी बोलत नाही. आमची मुरदाड झालेली जनता ही डोळे उघडे ठेवून फक्त झोपल्यासारखी करते, त्यांना फक्त जागे करण्याचा प्रयत्न करतोय. बांधवांनो, केंद्र सरकारनं GST त्या ठिकाणी कमी केला. म्हणजे एखाद्या वस्तूवर समजा तुम्हाला हार्डवेअरच्या दुकानात तुम्ही गेला, फर्निचरच्या दुकानात गेला, अजून कुठे गेला तर तुम्हाला 28% GST द्यावा लागत होता. समजा एखादी वस्तू जर 1 लाखाची असेल तर 28,000 रुपये पहिले वसूल केले जायचे तुमच्याकडून. म्हणजे इतकी वसुली ही म्हणजे not a joke. मग ही सगळी वसुली आता तुम्हाला तीच टक्केवारी कमी करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतला. मुळात GST लावली कुणी, एवढी टक्केवारी वाढवली कुणी? याच मोदी सरकारने, याच प्रधानमंत्र्यांनी या देशाला म्हणजे पूर्वी व्हॅट होता, तुम्हाला माहितीये, व्हॅटमुळं जी काही आर्थिक लूट होत होती त्याच्यामध्ये एक सुधारणा म्हणून यांनी GST आणला. आज महाराष्ट्रामध्ये तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही समोरच्या व्यक्तीकडून किंवा तुमच्या माझ्यासारख्या सामान्य नागरिकाकडून डबल टॅक्स वसूल केला जातो. एक GST आणि एक CST, म्हणजे एक सेंट्रल गव्हर्नमेंटचा टॅक्स आणि एक स्टेट गव्हर्नमेंटला टॅक्स. म्हणजे सगळी वसुली सामान्य माणसाकडून केली जाते, सामान्य माणसाकडून लूट केली जाते. मग 10, 11, 12 वर्ष तुम्ही लुटलं जनतेला, सर्वसामान्यांच्या खिशावर दरोडे टाकले, लोकांची घरं उद्ध्वस्त केली आणि स्वतःची घरं पुढाऱ्यांनी, सत्ताधाऱ्यांनी भरली. आज मोदी साहेबांना उशिरा का असेना परंतु शहाणपण आलं आणि त्यांनी GST कमी केला. मग आता जर कमी झाला असेल तर आता बघा, गणपती झाले, नवरात्र आली, नवरात्र झाली, दिवाळी येते, प्रत्येक धर्मियांचे वेगळे वेगळे सण येतीलच. आज घरामध्ये कुठलीही गोष्ट जी जीवनावश्यक आहे, मग लहान मुलांच्या काही जीवनावश्यक गोष्टी असतील, घरामध्ये दैनंदिन गरजा लागणाऱ्या गोष्टी असतील किंवा कडधान्य, डाळी, गहू, ज्वारी पासून सगळ्या गोष्टी जगण्यासाठी, खाण्यासाठी जे जे लागतात ते, किंवा घरामध्ये जे काही आपण फर्निचर, इतर वस्तू असतील, टीव्ही, मोबाईल यांच्यापासून सगळ्या गोष्टी ज्या आपल्या हौसेच्या गोष्टी असतात, या सगळ्याच्या बाबतीमध्ये आज किमती कमी होणं अपेक्षित आहे ना? नाही झाल्या.
अहो, साधा चहा महागलेला तसाच आहे. तुम्ही काय वडापाव खा, काही महागलेला असू द्या, जर तिकडं किमती कमी झाल्या असतील तर मार्केटमध्ये इकडं तुम्हाला कमी पैशामध्ये मिळालं पाहिजे. आज बरेच व्यापारी हा व्हिडिओ ऐकतील किंवा व्यवसाय करणारी मंडळी बरीच माझ्या मित्र आहेत किंवा फॉलोअर्स आहेत. आज जर प्रत्येक गोष्टीमध्ये जर तुम्ही महागाई वाढवलेली असेल आणि GST तुम्ही कमी केलाय म्हणजे ती जर कमी होणार असेल तर हा फक्त फुगा आहे का? किंवा जागरूक नागरिकांनी आता प्रश्न विचारणं गरजेचं आहे. मी हा व्हिडिओ त्याच्यासाठीच बनवलेला आहे. माझी भूमिका काय? Santosh Shinde ला दुसरं काही काम नाही का? तो फक्त टीका करत बसतोय का? माझा वाद सरकारसोबत नाही. सरकारच्या विरोधात आम्ही अगोदर बोलत होतो, महागाई वाढली, महागाई वाढली, GST कमी केला. आता सरकारची नैतिक जबाबदारी बनते की त्या त्या राज्यामध्ये, समजा आपला महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये महागाई कमी झाली हे व्यापाऱ्यांना, व्यावसायिकांना किंवा दुकानदारांना सांगा ना, ते का आमच्याकडून वसूल करतायत? मग महागाई कमी पण झाली पाहिजे. आता जनतेची जबाबदारी आहे की आपण ज्या दुकानातून खरेदी करतो त्यांना विचारा, तुम्ही अजूनही जुन्या भावामध्ये आम्हाला वस्तू विकताय का? GST कमी झालाय म्हणजे किमती कमी झाल्या पाहिजेत. आज प्रवास महागलाय, सगळ्या गोष्टी महागल्यात, मग त्याच्या किमती कोण कमी करणार? आणि जर किमती कमी झाल्या असतील तरी तुम्ही चढ्या भावानी जर विकत असाल तर तुम्ही नागरिकांना, ग्राहकांना फसवताय. हे या माध्यमातून मला जनतेसमोर आणायचंय. कारण GST कमी केला म्हणजे टॅक्स कमी होईल, अर्थात किमती कमी होतील. परंतु हे जर होणार नसेल, आणि आता निवडणूक आहेत, कुणाला दुखवायला कुणाची तयारी नाही, आणि कदाचित GST कमी केला, केंद्राने जरी कमी केला असला तरी स्थानिक स्वराज्य संस्था महाराष्ट्रामध्ये असल्यामुळं त्यांच्यासाठी जर तो प्लस पॉइंट वाटत असेल तर हा शुद्ध खोटारडेपणा आहे. ज्यांनी GST लावलाय त्यांनी 10-12 वर्ष आमच्या खिशावर किंवा आमच्या एकंदरीत संपत्तीवर दरोडा टाकण्याचं, पैसे आमच्या खिशातून काढून घेण्याचं काम ज्यांनी केलंय, पाप ज्यांनी केलंय, आता ते पाप क्षालन करण्याची जर वेळ आली असेल, महागाई कमी झाली पाहिजे. अन्यथा काही दिवसावर दिवाळी आली, दिवाळीमध्ये महागाईचे चटके जर सर्वसामान्य माणसाला बसायला लागले, त्यांच्या खिशावर दरोडा पडायला लागला, तर मग यांचं काय करायचं? काही भिकारचोट व्यापारी, काही लुटणारे वेगळे वेगळे व्यावसायिक हे सामान्य माणसाच्या जर खिशांवर दरोडे टाकणार असेल तर बांधवांनो, तुम्ही अजिबात शांत बसायचं नाही. चढ्या भावाने कुठलीही वस्तू खरेदी करायची नाही. जसं एका बाजूला सोनं 126,000 रुपये तोळा झालाय, बरोबर आहे, तर दुसऱ्या बाजूला इकडं मात्र सर्वसामान्याच्या जीवनावश्यक गोष्टी जर महागल्या असतील, दिवाळी गोड कशी होणार?
महागाईच कमी झाली नसेल तर मग तुम्ही सण साजरे कसे करणार? एका बाजूला सरकार म्हणणार जोरात आनंदात सण साजरे केले पाहिजे, पण लोकांच्या खिशातले पैसे अजूनही महागाईनं जर कमी होत असेल तर कसं काय होणार ते? या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून महागाई 100% कमी झाली पाहिजे या मताचा मी आहे. जागरूक नागरिकांनी खरेदी करताना प्रत्येक ठिकाणी दुकानदाराला ही गोष्टची जाणीव करून दिली पाहिजे. जर GST कमी झाला असेल तर त्या वस्तूंच्या किमती सुद्धा कमी झाल्या पाहिजे. आमची लूट करू नका. जुन्या वस्तू आम्हाला आता चढ्या भावानी जर विकाल तर खबरदार, सगळ्यांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. एवढंच या माध्यमातून मला म्हणायचंय. आणि जे व्यापारी चांगले असतील, कमी भावाने विकत असतील, त्यांना दिवाळीच्या शुभेच्छा तुम्हीही द्या, माझ्या वतीनं सुद्धा शुभेच्छा, परंतु जागरूक राहावं एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं नोटिफिकेशन ऑल ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.